नमस्कार, आज आपण शिष्यवृत्तीसारख्या स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारे विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. आनंद दुःख, धीट घाबरट, चांगले वाईट, उभे आडवे, स्वच्छ अस्वच्छ, अमृत विष, लांब आखूड, कृष्ण धवल, प्रगती अधोगती, आधार निराधार, पूर्ण अपूर्ण, गुण दुर्गुण, सुरुवात शेवट, लाभ हानी, बंद उघडे, उताणा पालथा, प्रेम द्वेष, घेणे देणे, ओला कोरडा, लक्ष दुर्लक्ष, चोर साव, झोपणे जागणे, गच्च सैल, बोलका अबोल, गौरव निंदा, उलटे सुलटे, अज्ञान सज्ञान, उजाडणे मावळणे, नवे जुने, भरभर सावकाश, अबोल बडबड्या, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, काळजी निष्काळजी, कमी जास्त, सुशिक्षित अशिक्षित, भान बेभान, घरगुती सार्वजनिक, चपळ मंद, जिंकणे हरणे, वर खाली, आवड नावड, सजीव निर्जीव, जय पराजय, मित्र शत्रू, एकदम हळूहळू, अंधार उजेड, ताल बेताल, स्त्री पुरुष, आडवे उभे, एक अनेक, पूर्व पश्चिम, थंड गरम, रोगी निरोगी, आवडती नावडती, आठवणे विसरणे, जुन्या नव्या, न्याय अन्याय, मान अपमान, बाद नाबाद, हुतात्मा दुरात्मा, कोवळे निबर, स्वस्त महाग, शिस्त बेशिस्त, कच्चा पक्का, ताजी शिळी, यश अपयश, मागे समोर पुढे, चालू बंद, मोठे लहान छोटे, दाट विरळ, सोय गैरसोय, कडू गोड, मैत्री वैर, योग्य अयोग्य, हुशार मठ्ठ, यश अपयश. उद्धट नम्र, खरेदी विक्री. शिखर पायथा, शांत अशांत. कठीण सोपे, धीट भित्रा. परतंत्र स्वतंत्र, उतरण चढण. नियमित अनियमित, आयात निर्यात. बहरली कोमेजली, पौर्णिमा अमावस्या. कबूल नाकबूल, उघडणे बंद करणे. सामान्य असामान्य, खरे खोटे. उलटा सुलटा, लवकर उशिरा. आत बाहेर, सम विषम. थोरला धाकटा, जन्म मृत्यू. महाल झोपडी, खुश नाखुश. अशक्त सशक्त, राजा राणी. प्रकाश काळोख, सुकाळ दुष्काळ. घाबरट धाडसी, प्रगती अधोगती. समज गैरसमज, सोय गैरसोय. स्वस्थ अस्वस्थ, नियमित अनियमित. ओढणे ढकलणे, हसू रडू. काळा पांढरा, शुभ अशुभ. खंड अखंड, उघडणे बंद करणे. पास नापास, जागा झोपलेला. सामान्य असामान्य, खरे खोटे. उलटा सुलटा, कठीण मऊ. विशेष सामान्य, लवकर उशिरा. इच्छा अनिच्छा, उपलब्ध अनुपलब्ध. सम विषम, हजर गैरहजर. समाधान असमाधान, राजी नाराजी.
Dnyana Tech या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.